नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. आपण कंबाईनचा फॉर्म भरलेला आहे, बरोबर, किंवा भरत असाल, त्याचबरोबर आपला अभ्यास सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने सुरू केला असेल तर त्यासाठी सर्वांना शुभेच्छा, फॉर्मसाठी सुद्धा, त्याचबरोबर अभ्यासासाठी सुद्धा. ठीक आहे, तर अभ्यासामधील अत्यंत महत्त्वाचा जो टप्पा आहे तो म्हणजे तुम्ही अभ्यास करत आहात, रिव्हिजन करत आहात, रिकॉल करत आहात, बरोबर. तर रिव्हिजन, रिकॉल आणि त्यानंतर तुम्ही एक स्वतःची टेस्ट करणं गरजेचं असतं, बरोबर. तर ती टेस्ट म्हणजे काय आहे, एक प्रकारची प्रॅक्टिस आहे की आपण किती अभ्यास केलेला आहे, कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास समजलेला आहे, बरोबर, जे आउटकम आहे ते मेजर करणं गरजेचं आहे. यासाठीच आपण डायरेक्शन अकॅडमीने कंबाईन पूर्वपरीक्षेची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे, कंबाईन ग्रुप बी त्याचबरोबर ग्रुप सी साठी. ही टेस्ट सिरीज जी आहे ती आपल्याला या ठिकाणी ऑफलाईन ॲट छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर ऑनलाईनसाठी डायरेक्शन अकॅडमीचं ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. या दोन्ही ठिकाणी ही टेस्ट अवेलेबल असणार आहे. टेस्टचं डिस्कशन हे व्हिडिओ स्वरूपात असणार आहे आणि टेस्टचा जो दर्जा आहे तो आयोगाच्या पेपरच्या प्रमाणेच असणार आहे. आयोगाचा पेपर समोर ठेवून ज्या पद्धतीने आयोगाचा ट्रेंड बदलत आहे त्या पद्धतीने आपण पेपर सेट केलेले आहेत. तर आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला या ठिकाणी की टार्गेट जे आहे आपलं ते 65 आहे, कारण जो कंबाईन ग्रुप बीचा जो कट ऑफ आपण पाहिलेला आहे किंवा हा 62+ गेलेला आहे किंवा कंबाईन क चा जो कट ऑफ आहे तो 48 झालेला आहे. ठीक आहे, तर हे कट ऑफ मधलं जे फ्लक्च्युएशन आहे हे कमी जास्त होणार आहे, परंतु आपली तयारी जी आहे हे 65 प्लसची असणं गरजेची आहे, बरोबर. तर मग नेमकं 65 प्लसची जर तयारी आपल्याला करायची आहे तर नेमकं काय करायचं आहे किंवा की आपल्याला 65+ मार्क आले पाहिजे, मग ह्याच्यासाठी नेमकं काय करायचं आहे, तर ह्याचं या ठिकाणी एक टाइमलाईन, एक टार्गेट ठेवणं गरजेचं आहे. मग यामध्ये जे आपल्याला 7 टॉपिक आहे, 7 सब्जेक्ट आहे, या 7 सब्जेक्टमध्ये आपल्याला या ठिकाणी किती मार्क ॲटलिस्ट येणं गरजेचं आहे, एक डेडलाईन असणं गरजेचं आहे की कोणता सब्जेक्ट आपल्याला कशा पद्धतीने कव्हर करायचा आहे आणि आपण टेस्ट सिरीजच्या माध्यमातून हे सगळे टॉपिक, सगळा सिलेबस या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर आपलं टार्गेट आहे की तुम्ही पॉलिटीमध्ये जे आपल्याला 15 क्वेश्चन आहे त्या 15 क्वेश्चनपैकी 13 क्वेश्चन डेफिनेटली आपल्याला कव्हर करता येतात किंवा 13 मार्क आपल्याला 15 पैकी आणता येतात. कारण काय आहे, एक सर्वात महत्त्वाचा जो सोर्स आहे तो म्हणजे या ठिकाणी लक्ष्मीकांतचं पुस्तक आहे. ओके, अगदी ऑथेंटिक असा सोर्स आहे जो लक्ष्मीकांत आहे किंवा तुम्ही इतर कुठलंही पुस्तक वापरू शकता. त्याचबरोबर यासाठी आयोगाचे पेपर्स पाहणं गरजेचं आहे आणि आपण सुद्धा जी टेस्ट सिरीज तयार करत आहोत तर ती टेस्ट सिरीज आयोगाचे पेपर पाहूनच इथं तयार केली जाते. त्यामुळं तुम्ही अभ्यासाला सुरू करत असताना किंवा अभ्यास सुरू करत असताना आपण आधी या ठिकाणी PYQ वाचणं सुद्धा गरजेचं आहे. इव्हन डेली तुम्ही PYQ read करा. ठीक आहे, तर या ह्याच्यामध्ये पॉलिटीमध्ये आपल्याला 15 पैकी 13 क्वेश्चन येऊ शकतात, डेफिनेटली येतात. का तर या ठिकाणी पॉलिटी जी आहे हे या ठिकाणी 10 म्हणजे हे जे 15 क्वेश्चन आहे, 15 पैकी ॲटलीस्ट 10 ते 12 क्वेश्चन जे आहेत हे करंट बेस असतात. म्हणजे एका वर्षाच्या दरम्यान ज्या काही पॉलिटिकल गोष्टी आहे किंवा या ठिकाणी पॉलिटिक्सच्या संदर्भात, संविधानाच्या संदर्भात ज्या काही कन्सेप्ट आहे, जसं महाभियोग आहे, बरोबर, त्याच्यामध्ये किंवा महाभियोग किंवा रिमूव्हल प्रोसिजर आपण त्याला म्हणू, कारण महाभियोग हा जो शब्द आहे तो फक्त राष्ट्रपतीच्या शब्दात संदर्भात वापरला जातो. रिमूव्हल प्रोसिजर जो आहे तर मग एखाद्या जजला रिमूव्ह करायचं असेल, ओके, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्टाच्या जजला रिमूव्ह करायचं असेल तर काय प्रोसिजर आहे, तर त्या संदर्भात आपल्याला डेफिनेटली प्रश्न येऊ शकतो. राज्यपालाच्या बाबतीत येऊ शकतो, राष्ट्रपतीच्या बाबतीत येऊ शकतो, उपराष्ट्रपतीच्या बाबतीत येऊ शकतो. ठीक आहे, हे जे आहे हे करंट आहे, बरोबर. करंटला तुम्ही स्टॅटिक सोबत जोड घालणं गरजेचं आहे, त्यामुळे आधी लक्ष्मीकांत व्यवस्थित समजणं गरजेचं आहे. ओके, त्यासाठी आपण इव्हन या ठिकाणी स्पेशल बॅच सुद्धा लॉन्च केलेली आहे, दिशा बॅच, जी फास्ट ट्रॅक आहे, परंतु फास्ट ट्रॅक फक्त आपण शिकविण्यामध्ये फास्ट ट्रॅक आहे, त्यामध्ये आपण सगळा सगळा A to Z syllabus जो आहे तो कव्हर करत आहोत. तर त्यामध्ये संपूर्ण चॅप्टर्स आपण कव्हर करत आहोत, चॅप्टर वाईज आपण त्या ठिकाणी जात आहोत. फक्त शिकवण्याची जी स्पीड आहे ती थोडी फास्ट असणार आहे डेफिनेटली, कारण फास्ट ट्रॅक बॅच आहे. तुम्ही अभ्यास केलाय हे आपण इथं गृहीत धरलेलं आहे, त्या बॅचचा विचार करता. ठीक आहे, तर आपल्याला या ठिकाणी 15 मार्क आणि प्रत्येक पेपरच्या दरम्यान तुम्हाला स्ट्रॅटेजी सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत. जे डिस्कशन होणार आहे ते या ठिकाणी किंवा की रिअल टाइम बेसवर किंवा जो काही पेपर आहे त्या बेसवर आपण डिस्कशन असणार आहे. त्या बेसवरच आपल्याला स्ट्रॅटेजी तयार करायची आहे आणि स्ट्रॅटेजी तयार करण्यासाठी आपल्याला आयोगाचे पेपरचा रेफरन्सचा इथं वापर करायचा आहे. ठीक आहे, तर या ह्याच्यामध्ये पॉलिटी किंवा की 15 पैकी 13, त्यानंतर इकॉनॉमिक्स आहे, डेफिनेटली इकॉनॉमिक्स 15 पैकी 12 येऊ शकतात. ओके, तर यासाठी आपल्याकडं या ठिकाणी नोट्स अवेलेबल आहेत किंवा तुम्ही कुठलंही पुस्तक या ठिकाणी वापरू शकता. ओके, तर या ठिकाणी देसले सरांचं पुस्तक जे आहे ते रेफरन्स घेऊ शकता किंवा आपल्या सुद्धा नोट्स इथं अवेलेबल आहे. परंतु इकॉनॉमिक्स सुद्धा कसा आहे, static plus current affairs. Okay, तुम्हाला या ठिकाणी करंटची जोड गरजेची आहे, म्हणजे त्या ठिकाणी इकॉनॉमिक सर्वे असेल किंवा बजेट असेल किंवा इतर जे डॉक्युमेंट्स असतात जे करंटच्या संदर्भात आहेत, बरोबर, तर त्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. म्हणजे स्टॅटिक विथ करंट हा अभ्यास करणं गरजेचं आहे. अभ्यास तर सगळेजण करतात, परंतु अभ्यास केल्यानंतर तो क्रॉस चेक करणं गरजेचं आहे, रिवाईज करणं गरजेचं आहे. रिवाईज हे या ठिकाणी कशा पद्धतीने होत आहे हे सुद्धा क्रॉस चेक करणं गरजेचं आहे, म्हणजेच प्रॅक्टिस ही इसेन्शियल आहे. ठीक आहे, त्यानंतर जिओग्राफी आहे, आपल्याला 10 पैकी 8 मार्क इथं डेफिनेटली घेता येतात. यामध्ये 4 पैकी 4 मार्क जे आहे ते महाराष्ट्राचे असतील, 4 मार्क इंडिया आणि एखादा जो क्वेश्चन आहे तो वर्ल्डवर आपल्याला या ठिकाणी कव्हर करायचा आहे, म्हणजे 10 पैकी 8 आले पाहिजे. सायन्स जे आहे म्हणजे सायन्स 8वी 7वी 8वी 9वी 10वी एवढं जरी सायन्स केलं तर डेफिनेटली आपल्याला या ठिकाणी काय आहे 10 मार्क येतात. स्टेट बोर्डची जी पुस्तकं आहेत खूप सुंदर पद्धतीने लिहिलेलं आहे, कोणाचंही पुस्तक वाचायची गरज पडणार नाही जर स्टेट बोर्डवर आपला बिलीव विश्वास जर ठेवून आपण पुस्तकं जर वाचली तर. ओके, आणि वाचत असताना सुद्धा काय आहे, समजा 7वीला पण फिजिक्स आहे, आठवीला पण फिजिक्स आहे, नववीला पण फिजिक्स आहे, दहावीला, तर या ठिकाणी सेग्रिगेट करा. ओके, पुस्तक फाडले तरी चालते, कारण फाडून एक या ठिकाणी स्पायरल तयार करा. फिजिक्सचं एक स्पायरल होईल, बायोलॉजीचं एक स्पायरल होईल, केमिस्ट्रीचं एक स्पायरल होणार, असे 3 स्पायरल आपले तयार होते. या ह्याच्यामधूनच अभ्यास करा, कारण ह्याच्यामधले जे क्वेश्चन्स आहेत हे थोडे अप्लिकेशन बेस असतात, जसं की या ठिकाणी फिजिक्सचे क्वेश्चन असतील. आणि डेफिनेटली जर 7वी 8वी 9वी 10वीचे जर पुस्तक केले तर कुठलंही XYZ पुस्तक वाचायची गरज पडत नाही. कारण काय आहे, इथं सायन्स जे आहे खूप मोठ्या पुस्तकातून खूप मोठं पुस्तक आहे, म्हणजे काही सगळं त्यातून येईल असं बिलकुल नाही. ओरिजिनल जो सोर्स आहे तो म्हणजे या ठिकाणी किंवा की स्टेट बोर्डचे पुस्तक. तुम्हाला अजून ॲडव्हान्स वाचायचं असेल तर 9वी 10वीची NCERT use करा. ठीक आहे, तर त्या दरम्यान आपल्याला 15 पैकी 10 डेफिनेटली घेता येतात. इतिहास जे आहे, इतिहास 10 मार्कासाठी आहे आणि यामध्ये आपण महाराष्ट्राचा इतिहास जो आहे तो 11वीचं पुस्तक it's sufficient आहे, ते पुस्तक पाठच असलं पाहिजे. ठीक आहे, त्यातला जो काही डेटा आहे, कारण इतिहासामध्ये काय आहे थोडं कन्सेप्च्युअलपेक्षा पाठ करण्यावर इथं भर द्या. ओके, तर यामध्ये पूर्ण क्रोनॉलॉजी आहे, त्याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्राचा इतिहास असेल, त्याचबरोबर 1857च्या नंतर जो काही आपण आधुनिक भारताचा इतिहास असेल तो सगळं व्यवस्थित करणं गरजेचं आहे. समाज सुधारकावर एखादा क्वेश्चन आपल्याला विचारला जातो, 1 ते 2 क्वेश्चन. ठीक आहे, तर इतिहास आपण 10 पैकी 7 कॅल्क्युलेशन करू. आणि करंट अफेअर्स जे आहे ते 15 पैकी काय आहेत, 15 पैकी आपल्याला 11 मार्क येऊ शकतात. ठीक आहे, याच्यासाठी एक वर्षाचं जे करंट अफेअर्स आहे आणि या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आपण संपूर्ण करंट अफेअर्स म्हणजे साधारण आपण मागच्या ऑगस्ट पासून ते या ठिकाणी या ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत इथं कव्हर करणार आहोत. ओके, म्हणजे ऑगस्ट पासून ते नोव्हेंबर पर्यंत हे सगळं करंट अफेअर्स कव्हर होईल. त्यानंतर मॅथ अँड रिझनिंग आहे, 20 क्वेश्चन आहेत. ओके, परंतु 20 क्वेश्चन पैकी 20 क्वेश्चन हे सोडवणं इम्पॉसिबल टास्क आहे, परंतु 20 पैकी ॲटलीस्ट 14 क्वेश्चन तरी आले पाहिजे. ओके, 14 क्वेश्चन डेफिनेटली येतात, त्यासाठी प्रॅक्टिस गरजेची आहे. असं सगळं जर कॅल्क्युलेशन केलं तर टोटल 75 होतात आणि त्यातून आपण 25 क्वेश्चन रॉंग झाले. ओके, सगळेच आपण अटेम्प्ट केले आणि 25 रॉंग झाले तरी सुद्धा या ठिकाणी आपला 68.75 काय आहे आपला स्कोर येतो. ठीक आहे, आता हे झालं या ठिकाणी बोर्डवर लिहिलेलं आहे. इन प्रॅक्टिकल आपल्याला या ठिकाणी हे अचीव्ह करता येतं. प्रॅक्टिकल मध्ये या ठिकाणी जर बाबी पाहिल्या तर या ठिकाणी काय आहे की ही स्पर्धा आहे. स्पर्धेमध्ये काय आहे, सर्वायवल ऑफ the fittest, जसं डार्विनचा सिद्धांत आहे सर्वायवल ऑफ the fittest, म्हणजे जो या ठिकाणी फिट असणार आहे तोच या रेसमध्ये काय होणार आहे, सक्सेसफुल होणार आहे. तर ही स्पर्धा आहे, स्पर्धेमध्ये सर्वायवल ऑफ the fittest असतंच आणि जो फिट आहे, जो फाईन आहे तोच या ठिकाणी काय आहे, सर्वाईव्ह होणार आहे. मग सर्वाईव्ह होण्यासाठी काय आहे, practice makes man perfect. Okay, practice महत्वाची आहे, त्यासाठी तुम्हाला टेस्ट लावावीच लागणार आहे, टेस्ट सोडवावीच लागणार आहे. ठीक आहे, तर कोणती टेस्ट लावायची तो हा या ठिकाणी नंतरचा बाब आहे, परंतु टेस्ट या ठिकाणी आयोगाच्या प्रमाणे आयोगाचा पेपर जसा सेट केला जातो तशा पद्धतीने असणं गरजेचे आहे. त्यामुळं आपली टेस्ट सिरीज सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पहिला जो पेपर आहे तो या ठिकाणी एक प्रकारे डेमो स्वरूपात सुद्धा उपलब्ध असेल आणि तो पेपर तुम्ही पाहूनच काय करायचं आहे, टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे. डेफिनेटली ही टेस्ट सिरीज आपण ऑनलाईनमध्ये सुद्धा लॉन्च केलेली आहे आणि लॉन्च केल्यानंतर जवळपास या ठिकाणी 150 प्लस मुलांनी या ठिकाणी हे टेस्ट सिरीज जॉईन सुद्धा केलेली विदाऊट या ठिकाणी एकही पेपर नसताना. ठीक आहे, त्यामुळं तुमचा जो ट्रस्ट आहे, तुमचा जो विश्वास आहे डायरेक्शनवर की कंटेंटवर आपण काम करतोय. ठीक आहे, जशा पद्धतीने आपण या ह्याच्यामध्ये आयोगाचे पेपर आहे त्याच पद्धतीनं त्याच लेवलचे पेपर आपण तयार करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचमुळं या ठिकाणी विद्यार्थी जे आहे ते आपल्यासोबत जोडले जात आहेत. तर ही जी टेस्ट आहे, okay, test yourself to best, okay, तर कॉन्फिडन्स, आता आपल्याला या ठिकाणी आपला स्वतःचा कॉन्फिडन्स सुद्धा बूस्ट करणं गरजेचं आहे. जर कॉन्फिडन्स बूस्ट करायचा असेल तर पूर्ण आठवडाभर अभ्यास करा आणि आठवडाभर अभ्यास केल्यानंतर आपल्याला प्रत्येक संडेला काय आहे, टेस्ट असणार आहे. आणि या टेस्टमध्ये सुद्धा जे आपण नियोजन केलेलं आहे, ओके, नियोजन आपण इथं पाहू आता. तर नियोजनाच्या बाबतीत काय आहे, तर आपण या ठिकाणी पहिला जो पेपर आहे तो अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र आहे, तो 10 ऑगस्टला आहे. ओके, 10 ऑगस्टला टेस्ट असणार आहे आयोगाच्या टाइम टेबल नुसार, म्हणजे सकाळी 11 वाजता हा पेपर असणार आहे, 11 ते 12 पेपर असेल. त्यानंतर या ठिकाणी स्पष्टीकरण जे आहे ते व्हिडिओ स्वरूपात ॲपमध्ये तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर या ह्याच्यामध्ये प्रत्येक संडेला हा पेपर आहे. आधी आपण या ह्याच्यामध्ये जे 4 या ठिकाणी सेक्शन आहे ते हे सेक्शनल पेपर आहे. यामध्ये की सर्व जे सब्जेक्ट आहेत, ओके, सर्व टॉपिक जे आहेत तिथं आपण कव्हर केलेले आहेत. ओके, तर या ह्याच्यामध्ये की आपण एक तर इकॉनॉमिक्स असणार आहे पहिल्या ह्याच्यामध्ये, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र आहे. ठीक आहे, दोघांचे 50-50 क्वेश्चन असणार आहेत. ओके, आणि सर्व टॉपिक जे आहे इथं आपण कव्हर केलेले आहे, प्रत्येक टॉपिकवर आपण इथं क्वेश्चन क्रिएट केलेले आहेत, म्हणजे तुमचा संपूर्ण जो सिलेबस आहे तो इथं कव्हर होणार आहे, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र. दुसरं इतिहास आणि भूगोल टेस्ट आहे, इथं सुद्धा या ठिकाणी इतिहास आणि भूगोलचा संपूर्ण सिलेबस कव्हर केला आहे. त्यानंतर सामान्य विज्ञानावर या ठिकाणी आपण स्पेशल टेस्ट ठेवलेली आहे, ती म्हणजे 24 ऑगस्टला. ठीक आहे, त्यानंतर गणित आणि बुद्धिमापन आहे, त्याचबरोबर करंट अफेअर्स सुद्धा तिथं जोडलं जाणार आहे. म्हणजे गणित बुद्धिमापन परत प्लस करंट अफेअर्स जे आहे ते या ठिकाणी 31 ऑगस्टला असणार आहे. त्यानंतर पुढचे जे पेपर्स आहे ते काय आहे, फुल लेंथचे आहे, संपूर्ण अध्ययन जे आहे, ओके, ते आपण इथे घेणार आहोत. संपूर्ण फुल लेंथचे जे पेपर्स आहे ते इथं, म्हणजे प्रत्येक पेपर जो आहे हा 100 क्वेश्चनचाच असणार आहे, परंतु पहिले 4 जे पेपर आहेत हे सेक्शनल पेपर आहेत. ओके, सेक्शनल पेपर कशासाठी आहे किंवा की तुमचा अभ्यास कसा होत आहे, बरोबर, आपली इम्प्रूव्हमेंट कशी होत आहे, त्यामुळे तुम्ही दोन दोन सब्जेक्ट समोर ठेवून, ओके, त्याचा या ठिकाणी पर्टिक्युलर सिलेबस जो आहे तो समोर ठेवून आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. ओके, तर आयोगानं जो सिलेबस दिलेला आहे तो या ठिकाणी फॉलो करा. ओके, त्यामध्ये जर आपण राज्यशास्त्राच्या बाबतीत पाहिलं तर या ठिकाणी बेस्ट जो म्हणजे पहिली टेस्टच्या बाबतीत आपण बरोबर बेस्ट जो सोर्स आहे ते म्हणजे लशीकांतचं पुस्तक आहे किंवा कुठलंही पुस्तक असेल ते तुम्ही वापरू शकता. दुसरं इकॉनॉमिक्सचं देसले सरांचं पुस्तक असेल किंवा तुमच्याकडे जे कोणतं पुस्तक आहे ते यूज करा, किंवा या ठिकाणी आपल्याकडं आपल्या नोट्ससुद्धा अवेलेबल आहेत. ओके, तर हे दोन सोर्स जे आहे दोन सब्जेक्टसाठी आपण या ठिकाणी विशेषतः 10 ऑगस्टच्या परीक्षेसाठी दिलेले आहे. ओके, बाकीचे जे आहेत या ठिकाणी बाकीच्या पेपर्समध्ये इथं प्रत्येक पेपर जो आहे आयोगासारखा असेल आणि त्याचबरोबर प्रत्येक पेपरमध्ये काय आहे आपण करंट अफेअर्स सुद्धा देणार आहोत. ठीक आहे, तर अशा प्रकारची टेस्ट जी आहे यामध्ये टोटल 11 टेस्ट असणार आहे आणि अगदी माफक शुल्क आहे. जर तुम्ही ऑफलाईन ॲट छत्रपती संभाजीनगर असाल तर या ठिकाणी फक्त 799, ओके, या ठिकाणी 799 रुपयाला ह्या सगळ्या 11 टेस्ट इथं असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुमचे मार्क सुद्धा चेक केले, OMR sheet असेल आणि ऑनलाईनवाल्यांसाठी काय आहे फक्त 399 रुपये ऑनलाईन ॲट या ठिकाणी आपल्या ॲपवर तुम्हाला ॲप यासाठी डायरेक्शन अकॅडमीचा ॲप डाउनलोड करायचा आहे आणि ॲपवर आपल्याला 399 मध्ये संपूर्ण पेपर जे आहेत 11 टेस्ट मिळणार आहे टाइम टेबलनुसार. ओके, सकाळी 11 वाजता 10:30 वाजता पेपर डाऊन म्हणजे अपलोड केला जाईल आणि तुम्ही त्याची प्रिंट काढू शकता. प्रिंट काढून पेपर सोडवा म्हणजे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. अशा प्रकारे ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्हीही ठिकाणी ही टेस्ट आपली उपलब्ध आहे आणि टेस्टला तुम्हाला जरूर यायचं आहे. कारण काय आहे त्या ठिकाणी evaluate yourself, okay, before MPSC evaluate you, म्हणजे तुम्हाला स्वतःला काय करायचं आहे, इव्हॅल्युएट करायचं आहे, स्वतःला टेस्ट करायचं आहे, स्वतःला चेक करायचं आहे की आपली या ठिकाणी प्रॅक्टिस किती प्रमाणात झालेली आहे, आपण रिव्हिजन व्यवस्थित करतोय का, रिकॉल व्यवस्थित करतोय का, त्यासाठी या ठिकाणी काय आहे टेस्ट ही महत्वाची आहे. Evaluate yourself before MPSC evaluate. MPSC ने इव्हॅल्युएट करण्याच्या अगोदर आपण या ठिकाणी टेस्टच्या माध्यमातून तुम्ही इव्हॅल्युएट करू शकता. तर अशा प्रकारची टेस्ट आपण या ठिकाणी ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात लॉन्च केलेली आहे. निश्चित तुम्ही जॉईन करणार आहात. मित्रांना सुद्धा या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका किंवा कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काही जर क्युरी असेल किंवा काही प्रॉब्लेम्स असेल किंवा या ठिकाणी तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. इव्हन या ठिकाणी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर सुद्धा दिले आहे, त्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. Thank you, all the best, Jai Hind.